नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्य व चंद्र यांच्याबद्दलचे महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. चला तर मित्रांनो, प्रत्यक्ष प्रश्नाला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण सूर्य आणि चंद्र यावरील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नक्कीच आपल्याला परीक्षेमध्ये या ठिकाणी ही माहिती उपयोगी पडणार आहे. बघा, लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला प्रश्न आहे, एक प्रकाश वर्ष म्हणजे काय? तर एक प्रकाश वर्ष म्हणजे नऊ लाख सेहेचाळीस हजार ऐंशी कोटी किलोमीटर. दुसरा प्रश्न घेऊया, प्रकाशाचा वेग किती? तर एका सेकंदामध्ये प्रकाश हा तीन लाख किलोमीटर जातो. बघा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. एक एका सेकंदामध्ये प्रकाश हा तीन लाख किलोमीटर अंतर जातो. पुढचं घेऊया. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वी व सूर्य यातील अंतर किती आहे? तर पृथ्वी व सूर्य यातील अंतर पंधराशे लाख किलोमीटर आहे. बघा, पृथ्वी व सूर्य यातील अंतर पंधराशे लाख किलोमीटर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चंद्र व पृथ्वी यातील अंतर किती आहे? बघा, चंद्र व पृथ्वी, पृथ्वी आणि सूर्यामधील बघितलं आपण, ते आहे पंधराशे लाख, पंधराशे लाख आणि चंद्र व पृथ्वीमधील आहे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे किलोमीटर. ठीक आहे, म्हणजे पृथ्वीपासून चंद्र जवळ आहे आणि सूर्य हा खूप दूर आहे. पुढे घेऊया, सूर्य व पृथ्वी यातील अंतर जर आपण प्रकाश वर्षामध्ये जर मोजलं तर आपल्याला सूर्यापासून पृथ्वीवर प्रकाश येण्यासाठी आठ पॉईंट तीन एवढे मिनिट लागतात. म्हणजे हे अंतर आठ पॉईंट तीन प्रकाश मिनिट आहे. चला पुढे घेऊया. पुढचा प्रश्न आहे म्हणजे सहावा प्रश्न, एक दिवस म्हणजे काय? तर एक दिवस म्हणजे चोवीस तास असतात, हे सर्वांनाच माहिती आहे. आणि एक दिन म्हणजेच बारा तास आणि एक रात्र म्हणजे सुद्धा बारा तास या ठिकाणी होतं. आणि दिवस म्हणजे त्यामध्ये एक रात्र आणि एक दिवस येते, म्हणून त्या ठिकाणी आपण चोवीस तास असं म्हणतो. त्याला जर जोडून माहिती सांगायची अस झालीच तर पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला चोवीस तास लागतात, म्हणून त्या ठिकाणी बारा तासाचे दिवस आणि बारा तासाचा बारा तासाची रात्र होत असते. पुढं घेऊया, पृथ्वीला स्वतःभोवती फेरी मारायला चोवीस तास या ठिकाणी लागतात, त्यालाच आपण परिवलन असे म्हणतो. मग परिभ्रमण हा एक शब्द आहे. बघा, परिभ्रमण म्हणजे पृथ्वी जेव्हा पृ पृथ्वी जेव्हा सूर्याभोवती फेरी मारते त्याला परिभ्रमण असे म्हणतात आणि स्वतःभोवती फेरी मारते तेव्हा परिवलन असे म्हणतात. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा, परिवलन आणि परिभ्रमण.
चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी दोनशे एकाहत्तर छेद दोन दिवस लागतात. बघा, ही माहिती महत्त्वपूर्ण आहे. बघा, पृथ्वीला स्वतःभोवती फेरी पूर्ण करायला चोवीस तास लागतात, तर चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी दोनशे एकाहत्तर डिवायडेड बाय टू म्हणजे दोनशे एकाहत्तर छेद दोन एवढे दिवस लागतात. चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असणे याला काय म्हणतात? तर उपभूस्थिती असे म्हणतात. चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ येतो म्हणजे पृथ्वीच्या भोवती प्रदक्षिणा करत असताना पृथ्वीच्या जवळ येतो त्याला उपभी उपभूस्थिती असे म्हणतात. आणि प्रदक्षिणा मारताना चंद्र पृथ्वीच्या सर्वात दूर जातो त्याला अपभूस्थिती असे म्हणतात. बघा, हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत. आता चंद्राच्या कला जाणून घेऊया आपण. <clears throat> जेव्हा चंद्राचा संपूर्ण गोल भाग प्रकाशित असतो तर त्याला पौर्णिमा असे म्हणतात. बघा, चंद्राचा पूर्ण भाग दिसतो, पूर्ण चंद्र दिसतो तेव्हा पौर्णिमा म्हणतात. एका रात्री चंद्राचा प्रकाशित भागच दिसत नाही म्हणजेच पूर्ण काळोख असतो, अंधार असतो, चंद्र दिसत नाही, त्याला अमावस्या असं म्हणतात. चंद्राचा रोज बदलत जाणारा प्रकाशित भाग त्या आकारास चंद्रकला असं म्हणतात. बघा, चंद्रकला कशा कशा असतात, जास्तीत जास्त अशा निमुळत्या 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 होत जात असतात, त्याला आपण चंद्रकला असं म्हणत असतो. आणि पौर्णिमेला पूर्ण गोल चंद्र असतो, त्याला चंद्रकला असं म्हणतात. सोळावा प्रश्न आहे, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत. बघा, अमावस्येला पूर्ण काळोख असतो, नंतर हळूहळू हळूहळू हळू चंद्राच्या कला दिसत दिसत पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो, त्या प्रकाशित भाग वाढत जातो, त्या पक्षाला शुक्ल पक्ष असे म्हणतात. तो पंधरा दिवसाचा पक्ष असतो किंवा पंधरवडा असतो, तर त्याला शुक्ल पस पक्ष असं म्हणतात. म्हणजे अमावस्येपासून पौर्णिपर्य पौर्णिमेपर्यंतचा जो काळ असतो त्याला शुक्ल पक्ष म्हणतात. आणि या उलट पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो, त्याला कृष्ण पक्ष असे म्हणतात. आता चंद्रमास जो असतो म्हणजे एक महिना असतो, त्या चंद्रमासाला दोन पंधरवडे असतात, एक पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत आणि दुसरा त्या अमावस्येपासून दुसऱ्या पौर्णिमेपर्यंत. त्या दोन पंधरवड्याला चंद्रमास असे म्हणतात. बघा, पुढचा प्रश्न आहे, जेव्हा सूर्य, पृथ्वी, चंद्र एका सरळ रेषेत येतात अशा वेळी ग्रहण तयार होते. म्हणजे बघा, कधी सूर्य पृथ्वी चंद्र असे येतात किंवा सूर्य चंद्र पृथ्वी असे सुद्धा सरळ रेषेत येतात तेव्हा ग्रहण होते. आता ते गो ग्रहण कोणते कोणते असते ते बघूया. बघा, सूर्य व पृथ्वी यांच्यामध्ये चंद्र येतो त्याला सूर्यग्रहण असे म्हणतात. म्हणजेच सूर्याची किरणं बरोबर चंद्रावर पडतात आणि सूर्य झाकला जातो, अशा वेळेस सूर्यग्रहण असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य पूर्ण झाकला जातो म्हणजेच काहीच दिसत नाही, त्याला खग्रास सूर्यग्रहण असे म्हणतात. म्हणजे पूर्ण या ठिकाणी ग्रासला जातो म्हणून त्याला खग्रास सूर्यग्रहण असं म्हणतात. आणि खग्रास जेव्हा सूर्यग्रहण असते तेव्हा शास्त्रज्ञांसाठी ती परवान पर्वणी असते आणि <clears throat> ज्या ठिकाणाहून अशा प्रकारचे ग्रहण शास्त्रज्ञ बघतात तर त्या ठिकाणी त्यांना एक पर्वणी असते आणि त्या ठिकाणाहून ते त्या <clears throat> ग्रहणाचा अभ्यास करत असतात. सूर्यग्रहणाच्या वेळी सूर्य काही अंशी जर दिसत असेल काही अंशी दिसत असेल तर त्याला खंडग्रास सूर्यग्रहण असे म्हणतात, हे आपण लक्षात ठेवूया. पुढचा आहे प्रश्न, सूर्यग्रहण हे अमावस्येलाच होते. ही एक महत्त्वाची टीप आहे. अमावस्येलाच हे सूर्यग्रहण होत असते. त्या दिवशी सूर्य हा चंद्राने झाकला जातो म्हणून आपल्याला चंद्रही दिसत नाही आणि सूर्यसुद्धा दिसत नाही. पुढचा प्रश्न आहे, सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी सात मिनिट, बघा सात मिनिट व वीस सेकंद, सात मिनिट व वीस सेकंद या ठिकाणी असतो सूर्यग्रहणाचा कालावधी. चंद्रग्रहण, आता आपण चंद्रग्रहणाबद्दल माहिती घेऊया. चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होते, ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सूर्य पृथ्वी चंद्र हे एका सरळ रेषेत आले की चंद्रग्रहण होते. म्हणजे सूर्य आणि चंद्राच्या मध्ये पृथ्वी येते तेव्हा चंद्रग्रहण असं म्हणतात. पुढे सूर्याची सावली ही पृथ्वीवर पडते, अशा वेळी पृथ्वीच्या दाट सावलीने चंद्र पूर्णपणे झाकला जातो, त्यास खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. बघा, पूर्ण पूर्ण चंद्रग्रा ग्रासला सॉरी पृथ्वीवर सूर्याची जेव्हा सावली पडते म्हणजे सूर्याची किरण पृथ्वीवर पडतात आणि त्यामुळे या ठिकाणी चंद्र झाकला जातो, त्याला खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. ठीक आहे. आणि हे <clears throat> हे जे ग्रहण असते ते आपण पृथ्वीहूनच बघत असतो, परंतु चंद्र झाकला जातो पृथ्वीच्या सावलीने म्हणून आपण त्याला चंद्रग्रहण असं म्हणतो. आणि शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे चंद्रग्रहणाचा कालावधी किती असतो, तर तो एकशे सात मिनिटे एवढा चंद्रग्रहणाचा कालावधी असतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही एक छोटीशी नोट्स मी काढली होती. ही तुम्हाला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.